भाजप युवा मोर्चाने आमदार व्हेंजी व्हीगास आणि खासदार विरियातो फर्नांडिस यांच्या विरोधात तक्रार नोंदवली आहे. रामा काणकोणकर आंदोलनादरम्यान हे नेते भाजप कार्यालयात घुसखोरी करून दाखल झाले असा आरोप करण्यात आला आहे. या घटनेनंतर पक्षात संतापाचं वातावरण निर्माण झाले असून पुढील कारवाईसाठी प्रशासनाकडे तक्रार केली आहे.
इन्व्हेस्टिगेशन करचें आनी बेगिनातल्या बेगीन हेजो
आयज जी आमी हांगा बीजेपी ऑफिसा कडल्यान पणजे पुलीस स्टेशना मेरेन बाय वॉक युवा मोर्चाचे भरपूरशे अशे येवन हांगा आमी एक फॉर्मल कंप्लेंट लॉन्च केला against the people who trespass our BJP during the protest. I want to tell, हांव सगळ्या युवा वर्गाक सांगपाक सोदता, गोंयच्या दोन सेपरेट इन्सिडंट आसात. एक इन्सिडंट जेचे आमी निंदा करता, जी आमचे एक्टिविस्ट रामा काणकोणकर बाईचेर जो असॉल्ट जालो, तेजे आमी बीजेवायएम म्हणून आमी सगळे निंदा करता and we wish him speedy recovery. आनी आमी गोवा पुलिसा कडेन मागता की तेंच्यांनी लवकरात लवकर तेच्या इन्व्हेस्टिगेशनाचो कन्क्लुजनार वचचे आनी कोण जे भितर आसात तांकां तेणी शिक्षा दिवची. आनी हेच्या खातीर आमचे मुखेलमंत्री आनी तशेंच जे आमचे गृहमंत्री स्विफ्ट एक्शन घेवन विदीन the short time ती केस तेणी चालीक लायली आनी भरपूरशा जाणांक भितर अरेस्ट केल्ले आसा. त्याच बरोबर ही एक डिफरंट केस, एक डिफरंट मॅटर जालो आनी आमी त्या मॅटरा वांगडा, त्या एक्टिविस्टा वांगडाय आसा आनी we condemn that attack. But along with that, that one another incident happen during the protest आनी एक नवो ट्रेंड पॉलिटिकल पार्टीच्या आनी स्पेशली इलेक्टेड रिप्रेझेंटेटिव्ह लोकांनी एक नवो ट्रेंड सुरू केला, जो म्हणजे प्रोटेस्ट एका जाग्यार जाल्लो आनी तो प्रोटेस्ट घेवन लोकांक इन्स्टिगेट करून, लोकांचो हेल्प घेवन स्वता एका पॉलिटिकल पार्टीच्या ऑफिस ट्रेसपास केले. त्या ऑफिसान दोन तीन स्टाफ आशिल्ले, एक महिला स्टाफ आशिल्ली, दोन आमचे आनी स्टाफ आशिल्ले, आमचे सिनियर लिडर कोण नाशिल्ले. आनी थंय वचून तेणी जो धुमाकूळ घातलो, दारां धाडयली, आमच्या लिडरांक भिकुड्डे म्हटले, ह्या संदर्भान आमी आयज ही कंप्लेंट फायल करपाक गेल्ले. So I want to tell the youth of Goa, this both topics are different. We are with the Ramabhai, but we condemn this trespassing of opposition leaders. जो आमी आतां कंप्लेंट फायल केल्ली आसा तेज्या भितर क्रिमिनल ट्रेसपास आसतलो, हावस ट्रेसपास म्हणजे ऑफिस ट्रेसपास आसतलो, क्रिमिनल इंटिमिडेशन आसतले, मिसचीफ कॉज डॅमेज आसतली, रॉंगफूल कन्फायनमेंट आसतले, अनलॉफूल असेंब्ली जी आसतली आनी gesture of some disturbing the privacy of a woman staff, तांकां अर्देवर भितर दार बंद करून रावचें पडलें. ह्या संदर्भान आमी ही केस फायल केल्ली आसा आनी हांव मागता गोवा पुलिसा कडेन आनी स्पेशली पणजी पुलिसा कडेन की तेंच्यांनी बेगिनातल्या बेगीन हेचेर कारवाई करची. धन्यवाद.
कोणाचे नाव मेन्शन केले?
आमी ही केल्ली आसा ती आमचो एम जो आम आदमी पार्टीचो एमएलए आसा आनी साऊथ गोवा एमपी, दोगांचेर केल्ली.
दोगांचेर? दोगूच जाण गेल्ले थंयसर?
हय, आमी आमकां मेनली हेंचेर आमी केला because ते आमकां कॅमेरान दिसले.
आम आदमी पार्टी म्हणटा की खंय तरी रामा काणकोणाचो विशय डायवर्ट करपाक.
ना, आमी डायवर्ट करपाचो हितूर कांयच येना. गोवा पुलीस अलॉंग आनी ऑनरेबल चीफ मिनिस्टर ह्या केसीचेर बारकायेन बारीक नजर दवरून आसा आनी तेजेर डेली अपडेट घेवन तेंचेर इन्व्हेस्टिगेशन चालू आसा. हो जो मुद्दो आसा तो टोटली डिफरंट आसा. हांव सगळ्यां कडेन मागता की दोन मुद्दे मिक्स करचे न्ही. एक पॉलिटिकल पार्टीचे ऑपोजिशनान आसा तो नवो ट्रेंड सुरू करता, दुसऱ्यांच्या ऑफिसान घुसप, दुसऱ्यांक धमक्यो दिवप. जी धमकी जो काल तेंच्यांनी प्रेस कॉन्फरन्सान म्हटला.